नमस्कार सेवेकरांनो, जय श्री स्वामी समर्थ. आजचा विषय, जेवढं देतोस तेवढं परत येतं, स्वामींच्या पुण्याच्या बँकेत. आपण बँकेत पैसे ठेवतो का? कारण गरज पडली तर उपयोग व्हावा. पण एक बँक अशी आहे जिथं ठेवलेलं नाम, प्रेम आणि सेवा आपल्या जीवनात संकटं आल्यावर त्यावर उत्तर बनून परत येतं. भाग एक, अन्नदानाचं पुण्य. एका गावात एक वृद्ध आजी उपाशीपोटी बसलेल्या होत्या. एक तरुण त्यांच्या जवळ गेला. त्याच्याकडे फक्त दोन चपात्या होत्या. एक त्याने त्या आजींना दिली आणि स्वतःने एक खाल्ली. काही दिवसांनी तोच तरुण मोठ्या अपघातात सापडला. रक्त, हॉस्पिटल आणि एक चमत्कार. त्याला रक्त वेळेवर मिळालं आणि तो वाचला. पण हे का घडलं? कारण त्याने जे दान केलं होतं ते स्वामींच्या पुण्याच्या बँकेत जमा झालं होतं. तेच संकटकाळात उधार मिळालं आणि त्याचं आयुष्य वाचलं. भाग दोन, नामदानाचं सामर्थ्य. श्री स्वामी समर्थ म्हणतात, माझं नाम घ्या आणि निश्चिंत व्हा. एक युवक, नोकरी गेली, घरच्यांमध्ये तणाव, डोळ्यात पाणी. तो रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ लिहू लागला. मन शांत झालं, भीती गेली. आणि एक दिवस एका जुन्या मित्राकडून फोन आला, माझ्या कंपनीत जागा आहे, येणार का? हे चुकून झालं का? नाही. नाम ही शक्ती आहे. ती आपण आपल्या पुण्याच्या खात्यात साठवत असतो आणि गरज पडल्यावर स्वामी ते उधार देतात. भाग तीन, प्रेमदान आणि सेवाभाव. एकटेपणा ही आजची सर्वात मोठी गरिबी आहे. एखाद्याला प्रेमाने कसा आहात विचारणं ही सुद्धा मोठी सेवा आहे. स्वामी म्हणतात, सेवा करा, पण त्यामागे अहंकार नको. जेव्हा आपण मनापासून मदत करतो तेव्हा तेच पुण्य दुपटीने परत येतं. कधी आरोग्याच्या रूपात, कधी समाधानाच्या, तर कधी स्वामींच्या कृपेच्या रूपात. भाग चार, पुण्याचं खातं. प्रत्येक स्वामी भक्ताचं एक गुप्त खातं आहे, पुण्याचं बँक बॅलन्स. तुम्ही जेव्हा जेव्हा अन्नदान करता, नाम लिहिता, सेवा करता, तेव्हा स्वामींच्या चरणी पुण्य जमा होतं. आणि जेव्हा संकटं येतात तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप काही दिलं आहेस, आता मी परत देतो.
आज गुरुवार आहे, काहीतरी दान कराच. फक्त अन्न नव्हे, तर नामदान, प्रेमदान आणि समयदान. स्वामींच्या पुण्याच्या बँकेत तुमचं खातं उघडा. त्यात रोज थोडं थोडं भरत राहा आणि एक दिवस जेव्हा काहीच मार्ग उरणार नाही, तेव्हा स्वामी तुमचं खातं उघडतील आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला उभं करतील. जय जय श्री स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलच्या माध्यमाने दर गुरुवारी सुरू होणाऱ्या सामूहिक अन्नदानात सहभागी होण्यासाठी तुम्ही या क्यू आर कोडला स्कॅन करून स्वेच्छेने दान करून तुम्ही आपल्या स्वामी कर्तव्य पूर्ण करू शकता. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.